जिल्हा परिषद प्राथमिक मुलांची शाळा मोडनिंबचा कबड्डी संघ तालुक्यात प्रथम. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की मोडनिंब येथील जिल्हा परिषद प्राथमिक मुलांची शाळा नंबर एक या शाळेतील कबड्डी लहान गट संघाने तालुक्यात प्रथम येत घवघवीत यश संपादन केलं आहे. अधिक माहिती अशी की सर्वोदय गुरुकुल शाळा टेंभुर्णी येथे पार पडलेल्या तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेत जिल्हा परिषद प्राथमिक मुलांची शाळा मोडनिंबच्या संघाने अंतिम सामन्यात माढा बीटचा पराभव करत तालुक्यात प्रथम येण्याचा मान पटकावला आहे. यामुळेच खंडित झालेली यशाची परंपरा पुन्हा एकदा गेल्या वर्षीपासून पुन्हा सुरू झाली असून गतवर्षीही कबड्डीचा संघ तालुक्यात प्रथम आला होता आणि याही वर्षी मोडनिंब येथील जिल्हा परिषद प्राथमिक मुलांच्या लहान गटातील कबड्डी संघाने माढा बीटचा पराभव करीत तालुक्यात प्रथम येण्याचा मान पटकावला आहे. शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत मोडनिंब, जिल्हा परिषद सदस्य भारताबा शिंदे, सर्व पालक व ग्रामस्थांमधून विद्यार्थ्यांचे अभिनंदन करण्यात आले. केंद्र प्रमुख शिवराज ढाले सर, गट शिक्षणाधिकारी विकास यादव साहेब यांनी संघाला व खेळाडूंना जिल्हास्तर स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. तालुक्यात प्रथम आल्यानंतर आता जिल्हा परिषद प्राथमिक मुलांची शाळा मोडनिंबचा लहान गट कबड्डी संघ जिल्हास्तर स्पर्धेसाठी पात्र झाला असून जिल्हास्तर स्पर्धा या भगवंत मैदान बार्शी येथे संपन्न होणार आहेत. या खेळाडूंना प्रशिक्षक म्हणून मुख्याध्यापक राजन सावंत सर यांचे मार्गदर्शन लाभले आहे.